न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
डीजेचे साहित्य चोरणाऱ्या टोळीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलंय. तेरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा ते दिनांक चौदा फेब्रुवारी रोजीच्या सकाळी सात वाजेच्या सुमारास शिरडाणे, तालुका जिल्हा धुळे या गावातून फिर्यादी किरण भटू कोळी, वय चोवीस वर्ष, राहणार शिरडाणे, तालुका जिल्हा धुळे हे ऑपरेटर म्हणून काम करत असलेल्या डीजे वाहनातून एकूण एक लाख रुपये किमतीचे डीजेचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याने धुळे तालुका police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखामार्फत समांतर तपास सुरू असताना police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक अठरा एप्रिल रोजी वडेल रोड परिसरातून संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, वय सव्वीस वर्ष, राहणार रामनगर, वडेल रोड, तालुका जिल्हा धुळे, योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, वय वर्ष चोवीस, राहणार साईबाबा मंदिराजवळ, नगावबारी, देवपूर, धुळे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचे इतर दोन फरार साथीदार धनराज सुरसिंग भिल आणि देवीदास आनंद पवार, दोन्ही राहणार मोराणे, तालुका जिल्हा धुळे यांच्या मदतीने केले असल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडून पन्नास हजार रुपये किमतीचे डीजे वाजवण्याचे साहित्य, झायपर लॅब्स, पॉवर एम एम्प्लिफायर गुन्हा उघडकीस धुळे तालुका police स्टेशन. पन्नास हजार रुपये किमतीचे डीजे वाजवण्याचे साहित्य, झायपर लॅब्स, पॉवर एम एम्प्लिफायर, धुळे तालुका police स्टेशन. वीस हजार रुपये किमतीचे रोलँड वीस कंपनीचे एक ऑक्टोपॅड, सोनगीर police स्टेशन. तीस हजार रुपये किमतीचे क्राऊन कंपनीचे पॉवर एम एकूण दोन मशीन प्रत्येकी पंधरा हजार रुपये, सोनगीर police स्टेशन. ऐंशी हजार रुपये किमतीचे चायना कंपनीचे चार शार्पीलाईट काळ्या रंगाचे प्रत्येकी वीस हजार रुपये, सोनगीर police स्टेशन. पन्नास हजार रुपये किमतीचे Hero H F Deluxe motorcycle विना नंबरची गुन्हा करत्यावेळेस वापरलेली असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील आरोपी योगेश पंडित कोळी याच्या विरुद्ध यापूर्वीही पश्चिम देवपूर येथे गुन्हे दाखल आहेत. स्थानिक गुन्हेच्या पथकाने या प्रकरणी चार आरोपी निष्पन्न करून त्यांच्या ताब्यातून एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे डीजेचे साहित्य हस्तगत करून तीन चोरीचे गुन्हे धुळे तालुका police station, Songir police station येथील उघडकीस आणले आहेत.
फेब्रुवारी महिन्यामध्ये तेरा आणि चौदा तारखेच्या दरम्यान धुळे तालुका police स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याची एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, अ, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, अ, राहणार वडेल रोड धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भील व देवीदास आनंदा पवार राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण चार आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे. सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर police स्टेशन तसेच अ, धुळे तालुका व सोनगीर police स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही police स्टेशनला एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. अ, सदर ग- गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे.
सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, assistant sub inspector Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Prashant Chaudhari, Chetan Borse, Mukesh Wagh, Shashikant Deore, Rahul Giri, Mahendra Sapkal, Vinayak Khairnar, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, धुळे.